गुडाईंशी दोस्तो नमस्कार. तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, सध्या व्हायरल इन्फेक्शन खूप आहे बघा. आणि ते कशामुळे आहे? आपण शेतामध्ये होईल तेवढा भडीमार करायला लागलो मित्रांनो कीटकनाशकांचा, आणि तेच हवेच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत पोहोचून आपल्याला व्हायरल इन्फेक्शन आहे. आणि जर व्हायरल इन्फेक्शन होऊन द्यायचं नसेल तर नक्कीच मित्रांनो स्वदेशी अपनाये, आपल्या भारतातील कंपनीचं तुम्ही हायड्रोजन प्रमोटर बूस्टर वापरा मित्रांनो. मी स्वतः खत खाऊन दाखवते, फवारायचं औषध पिऊन दाखवते, तर त्याचं व्हायरल इन्फेक्शन तुम्हाला कधीच होणार नाही, तुमचे पैसे हॉस्पिटलमध्ये जाणार नाहीत आणि तुम्हाला भविष्यात कधीच कॅन्सर होणार नाही मित्रांनो. त्यासाठी नक्की एक वेळेस एक एकर का होईना शेती, सेंद्रिय शेती करून बघा. जर नुकसान झालं तर त्याची भरपाई करून द्यायची मी जिम्मेदारी ठेवते मित्रांनो. पण एक वेळेस मित्रांनो नक्कीच सेंद्रिय शेती करा. गुड I धन्यवाद. भरभरून सपोर्ट करा मित्रांनो. आपल्या भारताच्या कल्याणासाठी, आपल्या भारतभूमीला वाचवण्यासाठी, आपल्या भारताला केमिकलपासून मुक्त करण्यासाठी तर आपल्या भारतातल्या सगळ्याच लोकांनी मदत करायलाच पाहिजे आणि एक दिवस आपल्या भारताला केमिकल मुक्त बनवलंच पाहिजे. गुड I धन्यवाद मित्रांनो.